नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला ईश्वरी ही अर्णवच्या घरी पूजेसाठी येत असते हे बघायला मिळणार आहे. ईश्वरी जेव्हा येते दरवाजामध्ये उभी असते, अर्णव एकसारखा ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी साडी घातल्यानंतर खूप छान दिसते. ईश्वरी ही ग्रीन कलरची साडी घालते आणि नम्रता ही ब्ल्यू कलरची साडी घालते. दोघी पण येतात आणि अर्णवला हॅलो सर असं म्हणतात. त्यावर अर्णव प्लीज कम असं म्हणून त्यांना आत बसायला सांगतो. त्यावर लगेच ईश्वरी आजीजवळ जाते आणि आजींना नमस्कार करते आणि नम्रताही नमस्कार करते. ईश्वरीने आपल्या स्वतःच्या हाताने देवीसाठी वेणी बनलेली अस बनवून आणलेली असते. त्यावरती आजीला म्हणते, आजी हे बघा मी काय आणलं देवीसाठी. त्यावर आजी म्हणते, अरे बापरे वाव, तू तुझ्या स्वतःच्या हाताने विणून आणली. त्यावर ईश्वरी म्हणते हो. त्यावर आजी दोघींचं कौतुक करतात, किती गोड दिसतात ग तुम्ही. त्यावर ईश्वरी आणि नम्रता thank you असं म्हणतात. आजी म्हणतात, अर्णव अरे बघ ना ईश्वरीने किती सुंदर वेणी विणून आणली. त्यावर अर्णव म्हणतो, मी ना जिजूंना फोन करतो की अजून का आला नाहीत म्हणून. आणि अर्णव तिथून बाजूला निघतो. त्यावर आजी म्हणतात, तू ना हे तुझ्याजवळच ठेव आणि तुझ्या हाताने वाहा देवीला. त्यावर ईश्वरी म्हणतात, आजी किती छान पूजेची तयारी केली ना. त्यानंतर ईश्वरीची नजर झाकून ठेवलेल्या ताटावरती जाती आणि तिला कळत नाही अशी ताटं झाकून का ठेवली. त्यावरती आजीला विचारते, आजी ही ताटं अशी ही झाकून का ठेवली? त्यावर आजी म्हणते, ये इकडे सांगते तुला ये. आजी म्हणतात, अगं ही परंपरा ना माझ्या लेकीने म्हणजे सात्विकाने सुरू केली. या ताटामध्ये ना तांदूळ आहे आणि इथे जमलेल्यापैकी सगळ्यांची नावं त्या तांदळावर लिहिलेली आहे आणि जे ताट सगळ्यात पहिलं उघडलं जाईल ना त्याच्यावर जिचं नाव असेल ना तिला हे देवीचं ओटी भरण्याचा पहिला मान मिळतो. वर ईश्वरी लगेच म्हणते, हो बढिया आजी खूपच छान आहे ना. आता आकाश नम्रताला म्हणतो, मला वाटलं नव्हतं तुम्ही येताल म्हणून. त्यावर नम्रता म्हणते, का नाही येणार, कारण मामांनी आमंत्रण दिलं होतं ना, तुम्हीच तर म्हणता आमंत्रणाशिवाय कुठे जायचं नाही म्हणून. त्यावर आकाश म्हणतो, गुड नाईस, आता पुढच्या वेळेस मी स्वतः येईल आमंत्रण द्यायला. त्यावर नम्रता हसते आणि तेवढ्यात शलाका तिथे येते. लगेच ईश्वरी म्हणते, अरे वा शलाकाताई तुम्ही, बरं झालं आलात आजी, ह्या शलाकाताई आपल्या कॅन्टीनमध्ये काम करतात. नम्रता आकाशला म्हणते, सजावट छान केली हं. त्यावर आकाश लगेच म्हणतो, आपण एक फोटो काढूया का? त्यावर नम्रता म्हणते, आत्ता?
आता नाही, आपण पूजा झाली का मग काढूया. आकाश म्हणतो नक्की हां? नम्रता बोलते हो नक्की. गुरुजी बोलतात की आता पूजा झालेली आहे, आता ओटी भरायची आहे, बघूया ओटी भरायला आज कुणाला मान मिळतो तो. त्यावर लगेच अविनाश मामा बोलतात की आई सात्विका ताईंनी सुरू केलेल्या पद्धतीनं बघू आज ओटी भरण्याचा मान कुणाला मिळतो, त्या पद्धतीने लगेच सुरू करायचं का? आजी लगेच बोलतात हो हो हो. आणि देवबाप्पा ताटावरती फूल वाहतात, ते ताट उचलतात आणि अविनाश मामाच्या हातामध्ये देतात. तर अविनाश मामा त्यांच्या हाताने ते ताट उघडतात तर त्यावर शलाकाचं नाव निघतं. सगळे अगदी उत्सुक असते की कुणाचं नाव निघतं, तर शलाकाचं नाव निघतं त्या ताटामध्ये. ओटी भरण्याचा मान हा शलाकाला मिळतो. ओटी भरण्याचा मान हा शलाकाला मिळतो. आणि शलाका म्हणते तुमच्या एवढ्या मोठ्या घरामध्ये आणि माझ्यासारखीला ओटी भरण्याचा मान देवीचा. त्यावर आजी म्हणते अगं त्यात काय एवढं, घे ओटी भरून, तुझाच मान आहे ना. शलाका पुढे जाते, तेवढ्यात लगेच वल्लरी म्हणते थांब. आणि वल्लरी मामी शलाकाला हात लावते आणि हाताने लोटून देते. तर शलाका पडाय पडती खाली. त्यावर लगेच आजी म्हणते वल्लरी हे काय आहे, काय प्रकार आहे वल्लरी हा? आणि अविनाश मामा वल्लरी मामी आता उठून उभे अस राहतात आणि मी नाही हिला ओटी भरून देणार असं वल्लरी मामी बोलते. त्यावर वल्लरी मामी बोलते हो ही ओटी भरू शकत नाही. त्यावर आजी म्हणते का नाही भरू शकत? कारण हिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे तर तिचा नवरा गायब. जिला नवऱ्याने टाकून दिलं ती देवीची ओटी भरू शकत नाही. ज्या बाईला नवऱ्याने टाकून दिलं त्या बाईला चैत्र गौरी पूजेचा मान द्यायचा. त्यावर लगेच अर्णव आणि ईश्वरी दोघेही सोबतच बोलतात की का नाही द्यायचा? त्यावर अर्णव लगेच बोलतो की का नाही द्यायचा? त्यावर वल्लरी मामी म्हणते अर्णव बाळा तुला हे काही देवीचं नाही कळत आणि तसंही तुझा ह्या गोष्टीवर विश्वास नाही ना, त्यामुळे गुरुजी ओटीचं ताट हे माझ्याकडे द्या. आणि वल्लरी ताट घ्यायला जाणार तोच लगेच अर्णव बोलतो मामी थांब. अर्णव मामी पुढे जाऊन उभा राहतो आणि बोलतो की माझा देवावर विश्वास आहे की नाही याचा प्रश्नच येत नाही, पण माझा माझ्या आईवर विश्वास आहे आणि माझ्या आईने जी प्रथा सुरू केली तिचा मान शलाकाला हा मिळणारच. त्याचं हे बोलणं ऐकून अविनाश मामा आणि आजी मान हलवून हो असं बोलतात. आणि हा सगळा प्रकार राकेश बाहेर लपून बघत असतो. त्यावर लगेच राकेश म्हणतो ह्या पूजेमध्ये शलाका कुठून आली बरं? अर्णव बोलतो ही प्रथा माझ्या आईने सुरू केली होती ना, तर तिची आजची अशी इच्छा आहे की पूजे ही शलाकानीच करावी.
त्यावर मामी बोलतात की अर्णव बाळा, अरे कळतंय का की हिच्या नवऱ्याने हिला टाकून दिलंय म्हणून. त्यावर अर्णव बोलतो, टाकून दिलं म्हणून काय झालं मामी? अर्णव बाळा, पूजेचे काही नियम असतात असं वल्लरी मामी बोलते आणि त्यावर लगेच ईश्वरी म्हणते की मामी, पूजेचा हा एकच नियम आहे की मनामध्ये श्रद्धा असणं. हो मामी, देवानी फक्त माणसांना बनवलं, नियम हे आपण बनवले. ईश्वरी बोलते, माणसा माणसांमध्ये फरक करणारे नियम देव कसा काय बनवेल? देवाच्या पायाशी सगळे सारखेच आहे. ईश्वरी असं बोलल्यानंतर आजी आणि मामा मान हलवतात. त्यावर लगेच राकेश मामीला बोलतो की त्यांच्या नवऱ्याने त्यांना टाकून दिलं ना, मग आपण त्यांना का दोष द्यायचा? त्यांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? This is a totally unfair मामी. तो माणूस क्रिमिनलच आहे, ह्या त्याच्या विक्टम. आणि एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला सांभाळून घ्यायचं हेच तर शिकवते ना देवी आई आपल्याला. त्यावर अर्णव बोलतो की नवरा सोडून गेला म्हणजे काय जगायचंच सोडून द्यायचं का? त्यांना कुटुंब नाही तर आपण त्यांना कुटुंब व्हायला पाहिजे ना. त्यांना गरज आहे आपल्या आधाराची, त्यांना गरज आहे आपल्या पाठिंब्याची, कारण माणूस आहे ते. असं अर्णव आणि ईश्वरी दोघेही सोबतच मामीला समजावून सांगतात आणि दोघांचा सोबतच आवाज निघाल्यानंतर लगेच अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघतात. राकेश इकडे मनातल्या मनात म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी, किती काळजी आहे हिला दुसऱ्यांची. त्यावर लगेच रा अर्णव बोलतो की देवीची ओटी ही सोपलीच शलाकाच भरतील. आणि गुरुजी अर्णव आणि ईश्वरी शलाकाच्या हातात ताट देणार तोच लगेच वल्लरी मामी तिथून निघून जातात. अर्णव बोलतो, मामी मामी थांब. त्यावर आजी बोलतात, जाऊ दे तिला, डोकं ठिकाणावर आलं की येईल पुन्हा. आणि अर्णव आणि ईश्वरी दोघेही गुरुजींच्या हातातून ताट घेतात आणि दोघेही ताट सोबत दोघांच्या हातांनी शलाकाच्या हातामध्ये देतात आणि लगेच आजी शलाकाला देवीकडे पुढे घेऊन जातात आणि ओटी भरायला सुरुवात करतात. आणि शलाका ओटी भरते. त्यावर इकडे लगेच राकेश मनातल्या मनात बोलतो की माझ्या एका बायकोच्या घरात देवीच्या पूजाचा मान दुसऱ्या बायकोला मिळतो, नशीब, याला म्हणतात नशीब. आणि ईश्वरी अर्णवला बोलते, सर हात जोडा असं खुणावते. हे आजी बघतात आणि आजीला असं वाटतं की दोघं एकमेकांना किती सांभाळून घेतात ना. त्यावर आजी अविनाश मामाला बोलते हळूच की दोघं एकमेकांना खूप सांभाळून घेता आणि दोघांचे विचार दोन टोकाचे जरी असले तरी विचार मात्र त्यांचे सारखेच आहे. असं बोलून आजी अविनाश मामाला बोलते की काय म्हणतात ना त्याला, मेड फॉर इच ऑदर असं म्हणून दोघं एकमेकांना हाताला हात मारतात आणि चैत्रगौरी आंबेचा उदो उदो असं मामा बोलतात. त्यावर लगेच आजी म्हणते आंबेचा उदो उदो आणि सगळे नमस्कार करतात. पूजा छान प्रकारे झालेली असते. अर्णवला कुणाचा कॉल येतो म्हणून अर्णव बाहेर येतो आणि पूजा संपली म्हणून सगळे आपापल्या घरी जायला निघतात. तर ईश्वरी बाहेर आल्यानंतर बघते अर्णव बाहेर उभा आहे आणि शलाकाला म्हणते एक मिनिट शलाका, आलेच मी. आणि ईश्वरी अर्णवला जाऊन बोलते, सर तुम्ही आज शलाकाला तिचा मान दिला, एकदम बढिया काम झालं. ईश्वरी बोलते खरंच खूप खूप thanks sir. त्यावर अर्णव बोलतो नो thanks, मला जे वाटतं तेच मी करतो. अर्णव बोलतो आणि ईश्वरी माझी आई जरी असती ना तिने सुद्धा हेच केलं असतं. सर तुम्ही तुमच्या आईच्या खूप क्लोज होता, कशी होती हो तुमची आई असं ईश्वरी अर्णवला विचारते. होते असं विचारल्यानंतर अर्णव हा त्याच्या आईच्या आठवणीमध्ये गुंग होतो. तेवढ्यात तिथे नम्रता येते आणि बोलते इशू चल, उशीर होईल आपल्याला, पुन्हा आत्या बोलेल. त्यावर लगेच ईश्वरी म्हणते सर येतो आ, शलाकाताई चला, आकाश सर बाय असं म्हणून ईश्वरी निघते. आकाश म्हणतो काय रे चल ना, काय झालं? त्यावर लगेच अर्णव म्हणतो आई कशी होती असं विचारलं तिने मला, ह्या आधी मला असं कुणीच विचारलं नाही. आणि ईश्वरीची पर्स ही तिथेच राहून जाते. आजीला दिसते आणि आजी म्हणते ईश्वरीची पर्स घाई गडबडीत इथेच राहिली, मी सुरेशला पाठवते. त्यावर लगेच आकाश अर्णव बोलतो मी जाऊन देऊन येतो. आणि अर्णव हा ईश्वरीची पर्स घेऊन घरी येतो. त्यावर घरी नम्रता आणि आत्या असतात, तर ईश्वरी घरी नसते. नम्रता ही ईश्वरीला फोन लावून सांगते की अर्णव सर तुझी पर्स घेऊन घरी आले आहेत आणि ईश्वरी लगेच घरी यायला निघते. बघूया उद्याच्या भागामध्ये काय अपडेट्स बघायला मिळतात. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.